नूतन विद्यालय सेलू, इयत्ता दहावी विद्यार्थ्यांसाठी निरोप तथा शुभेच्छा समारंभ.
आणि तुम्ही सुद्धा माझे विद्यार्थी आहात, याचाही मला अभिमान आहे. म्हणून या दोन गोष्टीतून लक्षात ठेवा की पहिल्या गोष्टीत कशी प्रेरणा घ्यायची हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि आता पुढच्या महत्वाच्या भागाकडे मी येणार आहे, जो या वर्षीचा फार महत्वाचा भाग आहे. तुम्ही 21 तारखेला, बरोबर आहे सर, 21 तारखेपासून परीक्षेला सामोरे जाणार आहात. आता या सूचना फार काळजीपूर्वक ऐकून घ्या. कशामुळं? याचा दुष्परिणाम फक्त आणि फक्त तुम्हालाच भोगावे लागणार आहेत जर तुम्ही नीट नाही ऐकलं तर, आम्हाला नाही. म्हणून नीट ऐकून घ्या. शासनाने या वर्षी 10वी 12वीच्या परीक्षेला फार महत्व दिलेलं आहे. कॉपीमुक्त, भयमुक्त, तणावमुक्त अशा परीक्षा त्यांनी डिक्लेअर केलेल्या आहेत. आता मी 12वीची या ठिकाणी न्यू हायस्कूलला माझे काही सहकारी मित्र त्या ठिकाणी आहेत, आम्ही ते सुपरविजनचं काम, पर्यवेक्षणाचं काम करत आहोत. तुम्हाला मी हॉल तिकीटवर आहेत, उत्तरपत्रिकेवर छापलेलं असतं, पण आपण ऐकत नसतो, वाचत नसतो. आणि वारंवार तुमच्या वर्ग शिक्षकांनी सांगितलेले आहेत, पण मी आज तरी सांगणार आहेत काय सूचना आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की आपलं सेंटर कुठं आलं ते आपण पाहून घ्यायचे. आता नूतन विद्यालय असेल तर नो प्रॉब्लेम, तुम्हाला माहिती आहे शाळा. आपल्याकडे अजून सेंटर आहेत, नूतन कन्या प्रशाला आहे, न्यू हायस्कूल आहे, केबा विद्यालय. आता न्यू हायस्कूलचा प्रॉब्लेम असा आहे, तिथं संख्या आलेली आहे जास्त, ऐन वेळेला तुम्हाला तिथं सहकेंद्र म्हणून, उपकेंद्र म्हणून सर त्या ठिकाणी मुलांना काही तारंबळ होऊ शकते, कारण तिथं जागा पुरत नाहीये, तिथं जागा पुरत नाही. लक्षात ठेवा, 400च्या वर संख्या त्या ठिकाणी आलेली, 250 ते 300 विद्यार्थी जेमतेम मावतात. 100 विद्यार्थ्यांना दुसऱ्या सेंटरला ऐन वेळेला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं पहिल्या दिवशी, परीक्षेच्या पहिल्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी 10 वाजता हजर पाहिजे. मी तर म्हणेन त्याच्या आधी गेला तरी हरकत नाही, 10 वाजता तुम्ही हजर पाहिजे, कारण तुमचं सेंटर तिथं सहकेंद्र दुसरीकडे टाकलं तर वेळ लागेल की नाही जायला? लागेल थोडा वेळ, घाबरून जायचं बिलकुल काम नाही, पण वेळेवर जा 10 वाजता. का सांगतो मी? आता तुम्हाला या परीक्षेचा एक अनुभव सांगतो. तोंडी परीक्षा, तो विद्यार्थी तर बसलेला आहे, मी नाव नाही सांगणार त्याचं, मला नाव सांगू वाटत नाही. उशिरा आला आणि नाव कुठं लिहायचं, कुठं लिहिलं नाही का? आपलं नाव जिथं लिहायचं, शाळेचं नाव, तिथं स्वतःचं नाव लिहून टाकलं. हुशार विद्यार्थी, चांगला विद्यार्थी, विद्यार्थ्याची चूक होत असते, पण का होतं असं? ऐन वेळेला आल्यावर असं होत असतं. एका विद्यार्थीने काय केलं, दुसऱ्याच्या ठिकाणी सही करून टाकली सर. आता मला सवय बघायची, मी बघितलं नाही तर काय झालं असतं, तिची उपस्थिती दुसऱ्याला गेली असती, ती गैरहजर राहिली असती, बरोबर आहे का नाही? तिने दुसऱ्याच्या ठिकाणी सही केली, ती गैरहजर झाली असती आणि दुसरा उपस्थित राहिला असता, त्याचा लॉस झाला असता. तर या गोष्टी महत्वाच्या आहेत की 10 वाजता आपण सेंटरला जायचं पहिल्या दिवशी. 10:30ला तुम्हाला हॉलमध्ये एंट्री मिळणार आहे.
परीक्षेला जाताना पुन्हा तेही सांगतो आधी कसं जायचं. हे लागले आपले आरडत ओरडत जायला, तसं नाही जमणार, लक्षात ठेवा. प्रत्येक सेंटरवर सर किमान 5 ते 10 पोलीस आहेत. फारच कडक केलेलं आहे, 5 ते 10 आहेत. एखादा स्वतः बसला की लिहायचं कामच नाही, नाही का, हातावरच बसायचा. त्याच्यामुळे परीक्षेला जाताना काय काय न्यायचं, कसं जायचं सांगतोय. 10 वाजता तुम्ही हजर असणार आहेत. फक्त आपल्यासोबत पॅड असणार आहे, लिखाण साहित्य असणार आहे, पेन्सिल जे काय लागतं, पेन वगैरे, हॉल तिकीट. आणि आज मुख्याध्यापक सरांनी कालच रात्रीमध्येच तुमच्यासाठी I card छापून घेतलेले आहेत, लक्षात ठेवा. ते I card, ओळखपत्र ते आज तुम्ही घेऊन जायचे. जे मुलं आज नसतील त्यांनी उद्याही सांगा, आम्ही तुमच्यासाठी थांबू देऊया. ते ते ओळखपत्र असलं पाहिजे, तुमचं परीक्षेचं हॉल तिकीट असलं पाहिजे, लिखाण साहित्य असलं पाहिजे, पॅड असलं पाहिजे. पाण्याची बॉटल सुद्धा घेऊन जायची गरज नाहीये, कारण पाणी तुम्हाला दिलं जाणार आहे, लक्षात ठेवा. परीक्षेच्या हॉलमध्ये 10:30ला एंट्री आहे, 10:30लाच तुम्ही मध्ये हॉलमध्ये जायचंय. तत्पूर्वी बाहेर तुमची तपासणी केली जाणार, लक्षात ठेवा. कुठल्याही प्रकारचा कागद खिशामध्ये असता कामा नये. हॉल तिकीट, I card वगैरे सोडलं तर काहीच नकोय, कुठल्याच प्रकारचा कागद नकोय. का नकोय? कारण पुन्हा तुम्ही याच्या भोवऱ्यात येणार, वादाच्या संशय येणार तुमच्यावर, हे काय आणले. आपल्या जागेवर बसल्यावर आपली जागा आहे का बघायची आहे, परीक्षा क्रमांक आपला आहे का पाहायचा आहे. आणि कुठल्याही मित्राशी कसली देवाणघेवाण करायची नाही, कोणाला पेन्सिल मागायची नाही, कोणाला पेन मागायचं नाही, लक्षात ठेवा. एका हॉलमध्ये फक्त 25 विद्यार्थी आहेत. तुम्ही काय करतात, आपल्या शाळेसारखं समजता या ठिकाणी की तिथं दोन दोन विद्यार्थी असतील, 50-60 असतील, हॉलमध्ये नाहीये, फक्त 25 विद्यार्थी आहेत. त्याच्यामुळे मित्र मैत्रिणी काय बोलायचं नाही कोणाशी. एकदा हॉलमध्ये गेला, 10:30ला एंट्री झाली की समजायचं आपण दुसऱ्याच ठिकाणी आलेलो आहोत, कोणी मित्र नाही, कोणी मैत्रीण नाही. 10:30ला उत्तरपत्रिका हातामध्ये, त्या ठिकाणी पहिलं काम आपल्याला काय करायचंय, तर बरोबर आपला परीक्षा क्रमांक हॉल तिकीटवर पाहून जे असतं सुरुवातीला के, जो काय नंबर असेल तो, त्याच्यानंतर तो झाला इन फिगर्स, त्याच्यानंतर इन वर्ड्स, शब्दात तुमच्या हॉल तिकीटवर छापलेले जो काय असेल 1,10,524 वगैरे काय असेल तो लिहा किंवा मराठीमध्ये लिहा चालेल, पण तो लिहिला पाहिजे. त्याच्यानंतर तुमची सही आहे, परीक्षार्थीची सही, तुमची सही करायची. तिथं खाली पर्यवेक्षकाची सही आहे, तिथं सही करू नका. तिथं कोणाची सही असणार आहे, तुमचे सर असतील ते, नाही तर गडबडीमध्ये खाली सही करून टाकतं, बघतच नाही काय. पुन्हा तिथं वांदो होतं. परीक्षार्थीची सही त्या ठिकाणी आपली सही करायची आहे, खालच्या ठिकाणी सर सही करतील. दुसरी महत्वाची गोष्ट काय करणार आहे आपण, त्यानंतर तुम्हाला बरोबर 11 वाजता, 10:30ला हॉलमध्ये आहेत, 11 वाजता तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळणार आहे. प्रश्नपत्रिका मिळताच त्याच्यावर पहिलं काय करायचं असेल तर ती एकदा पानं बरोबर आहे का बघून घ्यायचे पेजेस, आणि त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या स्पेसमध्ये तुमचा सीट नंबर लिहायचा आहे. आता तुम्हाला ती सवय नाही, मी सांगत होतो मुलांना प्रश्नपत्रिकेवर सुद्धा लिहावा लागतो. आपण सराव परीक्षेला बघतही नाही, सराव आहे, प्रथम आहे, द्वितीय लिहून टाकतो. त्याच्यावर तुम्हाला तुमचा सीट नंबर लिहायचा, लक्षात ठेवा. जो तुम्ही उत्तरपत्रिकेवर लिहिला तोच तुम्हाला तिथं लिहायचा आहे, आलं लक्षात? आणि त्यानंतर बरोबर 11 वाजता तुम्हाला लिखाण कामाला सुरुवात करायची. आता प्रश्नपत्रिकेवर कुठल्याही प्रकारची खानाखुणा करायच्या नाही. इवन पेन्सिलने सुद्धा लक्षात ठेवा, त्याला टोक सुद्धा टेकवायचं नाही, काहीच नाही, फक्त नंबर लिहिला बस झालं. कारण काल परवा एका ठिकाणी शाळेमध्ये तसं केलं, त्या पर्यवेक्षकाला त्या ठिकाणी परेशान करण्यात आलं. आम्हाला सांगण्यात आला तो प्रसंग. मुलांनी काय केलं सर, कर्कटक असतं ना कर्कटक, त्या कर्कटकनी जे ऑब्जेक्टिव्ह असतात, कोणतं लिहिलं ABCD, त्याच्यावर टोचवलं. आणि एका अधिकाऱ्याने बघितलं हे असं काय केलं. आता मला सांगा पर्यवेक्षक काय बघणार आहे तो, नाही का? पर्यवेक्षक 25 मुलाकडे कसं त्याला लक्ष देता नाही, त्यांनी टोचवलं, कधी टोचवलं काय कळालं नाही, काय नाही. तसं अजिबात आपण करायचं नाही, लक्षात ठेवा. फौजदारी गुन्हे दाखल करायची सूचना आहे. आता या ठिकाणी साहेब या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे मॅटर फार सिरियस केलेला आहे की विद्यार्थ्यावर सुद्धा फौजदारी गुन्हे दाखल केला आणि परीक्षकावर सुद्धा. त्याचा काय दोष आहे बिचाऱ्याचा, तुमच्या परीक्षेला तो आलेला आहे. आणि लक्षात ठेवा, परीक्षक हे तुमच्या शाळेतले कदाचित नसतील, बाहेरचे असतील. म्हणून ह्या सूचना काळजीपूर्वक आहे का जे मागचे मुलं आहेत ते, कुठल्याही प्रकारची पेन्सिलची, पेनची, अगदी कर्कटकची सुद्धा कुठल्याही प्रकारची खून आपल्या उत्तर पत्रिकेवर, प्रश्नपत्रिकेवर असणार नाही. प्रश्नपत्रिकेवर, उत्तर पत्रिकेवर तर ओळख पटेल असं काहीच करायचं नाही. पत्र लिहिता श्री वगैरे काही लिहू नका, पत्र लिहा ते लेटर लिहा. मला विद्यार्थी विचार, सर आपण लेटर लिहायला जरासं श्री लिहू का वरी चांगलं दिसतं, काही लिहू नको, फक्त पत्र लिह, चांगलं लिह. कुठल्याही प्रकारे ओळख पटेल, तुमचा परीक्षा क्रमांक सुद्धा मध्ये कुठंच येता कामा नये. जर तुम्ही मध्ये परीक्षा क्रमांक टाकला तर लक्षात ठेवा तोही चुकीचा आहे. कुठेही आपलं नाव येता कामा नये. जे आपल्याला नाव त्या ठिकाणी लेटरमध्ये, उदाहरणार्थ इंग्रजीचं सांगतो, लेटरमध्ये नाव प्रोव्हाइड दिलेलं आहे, suppose you are Sanjay Patil, Sanjana Patil, तेच नाव त्या ठिकाणी येईल. एखादा हुशारी करतो, नाही सर माझं टाकतो ना मी, नको टाकू, तुमचं टाकतो, माझंही नको टाकू, नाही का नाही, जे दिलेलं आहे तेच टाकायचं. ओळख पटेल असं काम करायचं नाही, नाहीतर निकाल येणार राखीव आणि मग मारावं लागतात बोर्डाच्या चक्रा. तुम्हाला बोर्ड काय सोपं वाटलं का इकडे? एकदा गेलतो सर मी बोर्डामध्ये, लक्षात ठेवा असं असतंय. या 12 नंबरच्या खिडकीला जा, 17 नंबरच्या खिडकीला जा, 18 नंबरच्या खिडकीला जा. अरे उन्हाळ्यामध्ये इकडे तिकडे जाऊस तर काय होईल काय सांगता येत नाही, उन्हाचे दिवस आहेत. त्याच्यामुळं कोणीही ओळख पटेल असं काम करायचं नाही. दुसरी गोष्ट, स्मार्ट वॉच, मोबाईल इथूनच घेऊन जायचे नाही, तिथं कोणी सांभाळणार नाही. मी या सूचना काळजीपूर्वक सांगायला बघा, आज मोबाईल आणलेले बऱ्याच मुलांनी, चुकूनही कोणाच्याही कडे मोबाईल असता कामा नये. कुठल्याही प्रकारची स्मार्ट वॉच तिथं अलाउड नाही. साधं घड्याळ असेल घेऊन जा, नसलं तर काही गरज नाही. अर्ध्या एक तासाने तुम्हाला त्या ठिकाणी बेल दिली जाते किंवा शिक्षक असतात तेही सांगतात तुम्हाला किती वेळ राहायला. आलं का लक्षात? घड्याळ चालणार नाही, कॅल्क्युलेटर चालणार नाही. कपडे सुद्धा लक्षात ठेवा, सैल व्यवस्थित वाटणारे कपडे घालून जा सेंटरला. उगाच एकदम स्किन टाईट कपडे घातले, बसता येईना, हलता येईना, डुलता येईना, गडबड करायला लागलं की परीक्षकाला वाटलं काहीतरी आणलं, आणलं की उठवलं, उठवलं की याचं आठवत नाही, आधी तेही गेलं कामातून, नाही का लक्षात ठेवा. कारण अभ्यास आधीच कमी आणि त्याच्यात मला उठवलं नाही का, मग आहे तेही गेलं विसरून. सैल व्यवस्थित कपडे घेऊन जा, घालून जा. दुसरी महत्वाची सूचना आहे की चपला सगळ्यांनी घालून जायच्या. शूज सर, शूज अलाउड नाही, सॉक्स अलाउड नाही आणि घालून जाऊ नका, कारण तुम्ही शूज घालून गेलात की त्या वर्गात दुसऱ्याला बसू वाटत नाही रे, फार बेकार काम आहे आपलं, नाही काय. त्याच्यामुळं शूज वगैरे घालून जायचं नाही. चप्पल घाला, बरोबर रांगेने बाहेर काढा, आपल्या शाळेची शिस्त दाखवा. 3 तास कोणाशीही संपर्क येऊ देऊ नका. असं समजा की माझा मेमरी लॉस झालेला आहे, फक्त मला या ठिकाणी उत्तरपत्रिका दिसते आणि प्रश्नपत्रिका दिसते, पेन आहे, मित्र आहे वगैरे वगैरे काहीच नाही. कारण तुम्ही बोललात तरी त्याची दखल गेली जाणार. फार सिरियस घेतलंय सर, इतकं सिरियस की बघायचं कामच नाही. मुलींसाठी सूचना आहे, मुलींसाठी तर बाहेर हॉलमध्येच मुद्दाम मॅडम त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आपले ते 3 मॅडम आहेत ना सर, त्यांना सोडत नाही, त्याच्यामुळेच त्यांना रिलीव्ह रोजच ड्युटी, त्यांना रिलीव्ह सुद्धा नाहीये. मुलींची तपासणी तर व्यवस्थित होणार आहे. रुमाल वगैरे ते स्कार्फ तुम्ही इतकं पॅक करून जाता, जाऊ नका परीक्षेपर्यंत. आणि गेलात तर किमान तुमचे वडील भाऊ कोणी जो असेल त्याच्याकडे रुमाल देऊन टाका आणि तुम्ही परीक्षेला तसंच जा. आलं का लक्षात? नाही तर पुन्हा त्या गोष्टी रुमाल बघणे हे बघणे फारच म्हणजे मला यावर्षी जरा जास्त ते वाटायला लागलं. आपल्याकडे नेहमीच असतं सर. मी 1992ला 92ला इथं परीक्षा दिली, हेच हॉल होता, NP Patil sir मला गार्डिंगला होते. आपल्याकडे तेव्हाही तेच होतं, पण आता इकडे नवीन आलंय. त्याच्यामुळे तुम्ही समजू नका ही शालेय परीक्षा आहे. आपल्या हॉलमध्ये रुमाल वगैरे मोठा काहीच नकोय, अगदी प्यायचं पाणी नको, तुम्हाला पाणी प्रोव्हाइड केलं जाणार आहे. फक्त प्रश्नपत्रिका समोर आहे, उत्तरपत्रिका आपल्या समोर आहे, सुंदर अक्षरामध्ये आपल्याला ती लिहायची आहे. आणि लक्षात ठेवा, टाइम मॅनेजमेंट करायचंय. त्याच्यानंतर 2 वाजता 3 तासाचा जो पेपर असेल तो 2ला संपणार नाही, तो 2:10ला संपणार आहे. 10 मिनिटं तुम्हाला एक्स्ट्रा दिले, लक्षात ठेवा. तुम्ही भाग्यवंत आहात. 3 तास, त्याच्यात पुन्हा 10 मिनिटं, आणि त्या पर्यवेक्षकाला 3 तास 40 मिनिटं तिथे उभं राहायचं तुमच्या समोर, लक्षात ठेवा. म्हणून आपल्याकडून त्याला काही त्रास होईल असं करू नका, नाही तर तोही वैतागलेला असतो, मग तुमचा त्याच्यावर दुष्परिणाम काय होऊ शकतं लक्षात ठेवा. 3-3 3.5 तास त्याला उभं राहायचं, आपण एकदम सायलेंट राहायचं. 2 वाजून 10 मिनिटांनी 3 तासाचा पेपर घेतला जाईल. पेपर घेतला की निघालं आपलं नाही.
पेपर दिल्यानंतर ज्यावेळेस त्या पर्यवेक्षकाचे पेपर जमा होतील, ज्यावेळेस तो सूचना देईल, "Now you can leave the hall" किंवा तुम्ही आता हा हॉल सोडू शकता, तेव्हाच बाहेर निघायचं, हळुवार निघायचंय. आता ते का सांगतो? सांगतो. काय असते माहिती का? बाक वगैरे फार इमर्जन्सी तिकडं सर, एंट्रीज करता येत नाही, आपल्याला जाता येत नाही. अडकाला कुठं पाय पडलं थोबाडावर, झालं फ्रॅक्चर, गेली परीक्षा, नाही का नाही? त्याच्यामुळे गडबड करायचं नाही, हळून निघायचंय. ह्या खूप साध्या गोष्टी आहेत पण खूप महत्वाच्या आहेत. हळून निघायचं, पद्धतशीर निघायचंय आणि मग आपल्या घराकडे निघायचं. आता घरी गेल्यावर सुद्धा सांगतो पुन्हा, तुम्ही म्हणताल काय चालू आहे, महत्वाचं आहे. जाताना बिलकुल चर्चा करायची नाही, बाई हा कसा होता, हा मला जमलाच नाही, त्याचं उत्तर ते होतं, याचं ते होतं, याचा परिणाम होतो दुसऱ्या पेपरवर. आता येतं टेन्शन, हे चुकलं आपलं, पेपर झाला, क्लोज करा विषय. घरी न्यायचा, मस्त एक कॅरी बॅग करायची सुंदरपैकी, त्याच्यामध्ये प्रश्नपत्रिका टाकून द्यायची आणि पुन्हा तिला बघायचंच नाही. कधी बघायचं? परीक्षा झाल्यावर. कारण त्याचा परिणाम दुसऱ्या पेपरवर 100% होतो. हे 25 वर्षाचा अनुभव आहे. योगायोगाने बघा, 2001ला इथं आलो, आज 2025 चालू आहे, नाही का? 25 वर्षाचा अनुभव तुम्हाला मी या ठिकाणी सांगायला लागलेलो आहे की प्रश्नपत्रिका टाकून द्यायची कॅरी बॅगमध्ये, दुसऱ्या विषयाची तयारी करायची, पद्धतशीर वाचायचं. परीक्षेच्या काळामध्ये शक्यतो चांगले साधारण घरचे घरगुती पदार्थच खायचे आहेत, लक्षात ठेवा. आपल्या शाळेसारख्या सुविधा बाहेर नाहीत, फार अवघड आहे, नाही का? त्याच्यामुळं इमर्जन्सी येईल असं काम करूच नका. साधे सरळ चांगले सोज्वळ सात्विक पदार्थ खा, चांगले स्पायसी मसालेदार. आज ठीक आहे समोसा कचोरी, काय हरकत नाही, नाही का? पण परीक्षेच्या काळामध्ये तसं नका करू, खातोच नाही का, लग्नाला जातोच, जाऊ नका. लक्षात ठेवा, वेळ तुमची आहे, महत्वाची आहे. या काळामध्ये फक्त आई वडिलांना सांगायचं की मी फक्त अभ्यास करणार आणि घरीच बसणार. हे जर तुम्ही सगळं फॉलो केलं मित्र, तर मागच्या इकडे लक्ष द्या, ते टोपीवाले सगळे, टोपीकर्स सगळे इकडे लक्ष द्या. हे जर तुम्ही फॉलो केलं तर 100% परीक्षा तुम्हाला सोपी जाणार आहे. आता तिथं कोणी सांगणार नाही. परत एकदा सांगतो की परीक्षा केंद्रावर जाताना लिखाण साहित्य, पेन, पेन्सिल, पॅड जे काय असेल तुमचं, हॉल तिकीट, तुमचं ओळखपत्र आणि तुम्ही स्वतः या ठिकाणी विथ प्रेझेन्स ऑफ माइंड, प्रसंगावधान राखून बाकीची कोणती गोष्ट न्यायची नाही. परीक्षा केंद्रावर मोबाईल नाही, स्मार्ट वॉच नाही, कॅल्क्युलेटर नाही, काय नाही. अशा पद्धतीने गेलात तर तुम्हाला परीक्षा द्यायला सोपं जाईल आणि वातावरण प्रसन्न राहील. बाकीच्या सगळ्या सुविधा, सगळी काळजी त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे यश मिळवणार आहात. तुम्ही नूतनचे विद्यार्थी आहात. शाळेचा गणवेश असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर जो काही तुम्हाला कम्फर्टेबल वाटतो तो पोशाख करून तुम्ही त्या ठिकाणी जायचंय. व्यवस्थित पेपर लिहायचा आहे, गडबड करायची नाहीये, कोणाला खानाखुणा करू नका, कारण तुमची गय केली जाणार नाहीये. तर या माझ्या तुम्हाला असलेल्या सूचना मी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत आणि तुम्ही सेलूमध्येच असल्यामुळे तुम्हाला तेवढी अडचण येणार नाही. आदल्या दिवशी सुद्धा तुम्ही सेंटरला जाऊन बघू शकता कोणतं सेंटर आहे, त्या ठिकाणी तुम्हाला माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. तर मला या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या आणि तशा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी दहावीचे जे आहेत तुम्हाला अनमोल वर्षभर मार्गदर्शन केलेले. आता गंमत अशी आहे की ते दहावा डचेच विद्यार्थी बोलतात, आमचे ब फ ग ह काही बोलतच नाहीत बिचारे. याचा अर्थ त्या शिक्षकांनी काय केलं नाही का? फार जबरदस्त कामगिरी त्यांची सुद्धा. त्यांचा direct heart to heart contact असतो. आलं का लक्षात? म्हणजे त्यांचे मी लक्षात ठेवा, मी तुमच्या वतीने, माझ्या वर्गातले मुलं आहेत तसे बाहेर लय बोलतात, सर लय भारी बोलता तुम्ही, इथे येऊन काहीच बोलत नाही, नाही का? नाही का? अरे मी भारी बोलतो, तू कधी बोलतोस? तर लक्षात ठेवा, त्या सर्व शिक्षकांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. व्यवस्थित परीक्षा घेतलेल्या आहेत, आपला सिलेबस वेळेत पूर्ण केलेला आहे. या विद्यार्थ्यांच्या यांचा मी म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह समजा आज तुम्ही मला, कारण मी इथला विद्यार्थी आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं मी रिप्रेझेंटेटिव्ह आहे. हे आमचे ब चे, फ चे, ग चे, ह चे जे खतरनाक विद्यार्थी आहेत आणि शाळेला ते मान सन्मान मिळवून देणार आहेत, त्यांच्या वतीने या सर्व शिक्षकांचं सुद्धा, मुख्याध्यापकांचं सुद्धा मी आभार मानतो त्यांच्या वतीने. आणि तुम्हाला या परीक्षेसाठी माझ्या वतीने मी शुभेच्छा देतो. चांगल्या प्रकारे पेपर लिहा आणि यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. धन्यवाद.